आयुर्वेदिक उपचार केंद्रांवरील महिलांचे विडिओ काढून ब्लॅकमेलिंग करणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांनी घातल्या बेड्या. पुण्यातील धनकवडी भागातील आयुर्वेदिक केंद्रावरील हा धक्कादायक प्रकार समोर आला असून एक तास उपचार घ्यायचे आहेत असे सांगून महिलेला अंगावरील टॉप काढायला लावला. यानंतर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू मी जसे सांगेन तसे केले नाहीस तर केंद्र बंद करेन अशी धमकी या महिलेला देण्यात आली. त्यानंतर जबरदस्तीने 2 ते 3 इसम आतमध्ये आले, तसेच व्हिडिओ काढला असल्याची माहिती दिली व 20,000 रुपये खंडणी मागितली. आरोपी रोहित वाघमारे, शुभम धनवटे, राहुल वाघमारे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुणे शहरातील 7 ते 8 ठिकाणी अशाच प्रकारचा गुन्हा केला असल्याची कबुली या आरोपींनी दिली आहे.
ऍक्च्युली आमच्याकडे याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे. त्याच्यामध्ये 3/2/25 रोजी एक दोघ जण आले उपचार करून घेण्याच्या बहाण्याने आणि त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणजे तिथे महिला मसाज करायला होत्या, त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे. तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावलं की मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तर तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेन असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला. आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं तिघ जण आले आणि त्यांनी सांगितलं की 20,000 रुपये दे, नाहीतर तू मगाशी मसाज करतानाचा आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू, अशी तिला धमकी दिली. आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये जे 800 रुपये होते ते घेऊन हे तिघ जण तीन जण फरार झाले होते. तर त्यानुसार त्या इसमांविरुद्ध सहकारनगर पोलीस स्टेशनला 94/25 BNS 23च्या अंतर्गत 308(2), 309(4), 74, 79, 115(2), 352, 351(2), 3, 5 प्रमाणे, म्हणजे थोडक्यात जुन्या कलमानुसार 384, 392, 323, 354, 504, 509, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला ह्या इसमांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला, तर CCTV footage पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होतं, कारण त्या मसाज म्हणजे त्या आयुर्वेदिक उपचार केंद्रातलं CCTV footage जे होतं ते 20 दिवसाचं त्याच्यामध्ये 15 दिवसाचं स्टोरेज होतं, त्यामुळे थोडंसं हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होतं. परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला संशयिताचे नाव आणि ठिकाणा मिळाला. तर त्यांचं नाव होतं की रोहित गुरुदत्त वाघमारे, 29 वर्ष, मूळ राहणार यशोदीप चौक, चौधरी बिल्डिंग, वारजे माळवाडी, पुण्याचा होता.
दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे, तो गणराज कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, आहिरे गेट, उत्तमनगर, पुण्याचा आहे. आणि तिसरा आहे तो राहुल ज्ञानेश्वर वाघमारे, वय 36, हा मामासाहेब मोहोळ शाळेसमोर, केळेवाडी, पौड रोड, कोथरूड असा तिघांचा आहे. आणि सुरुवातीला ह्यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं, ते बाहेरचे येत होतं. त्यानंतर ज्यावेळेला त्यांचं पुण्यातलं लोकेशन मिळालं, ते वारजेच्या हद्दीत मिळाल्यानंतर ह्यांना शोधून काढलं. ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेलं आहे. आणि थोडक्यात ह्यांच्याकडे 12 पर्यंत आम्हाला 12/3 पर्यंत त्यांची आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आणि एकूण यांच्याकडे चौकशी करता ह्यांनी 7 ते 8 प्रकारचे असे गुन्हे 7 ते 8 ठिकाणी केलेले आहेत. पूर्वीचाही रेकॉर्ड आम्ही यांचा काढलेला असता ह्यांच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा बीडला 399, 402 नुसार गुन्हे दाखल आहेत. पाथर्डीला 394, 395 नुसार गुन्हे दाखल आहेत. वारजेला 354, 452, 324, 323 नुसार हे ऑलरेडी 3 गुन्हे दाखल आहेत. आणि आता हे नवीन आज रोजी अजून 2 गुन्हे त्यांच्यावरती दाखल होतील उंडरीला वगैरे. एकूणच 7 ते 8 ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात मोकासारखी कारवाई जर करता आली ह्यांच्यावरती तर त्या दृष्टीने आमची कारवाई करण्याची तयारी आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.